कडकडीत राहू द्या. ज्याचे लग्न झाले आहे त्याचे बिस्कुट पहिलेच मुरले आहे, ज्याचे व्हायचे आहे ते उतू आले. आता तुम्ही पार्लेजी बिस्किट खाल्लं नसन, तुम्ही पार्लेजी बिस्किट खाल्लं नसन, कोणा खाल्लं असन इथं पार्लेजी बिस्किटचा टाईम साधला पाहिजे. ते जर जास्त जास्त वेळ अंदर ठेवलं तर विरघळून जाते. लवकर बाहेर काढलं तर कच्चं राहते. ज्याले या बिस्किटचा टायमिंग साधला त्याले टाळेचाही टायमिंग साधला पाहिजे, म्हणून टाळेचाही टायमिंग साधला पाहिजे. म्हणून टायमिंग. तसेच आमच्या इथे पहिला पहिला कार्यक्रम इथे हरिभक्त पारायण शिवदास महाराज शृंगारे अमरावती यांचे राष्ट्रीय कीर्तन झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण अच्युत महाराज बोरोडे राहणार अकोला यांचे हरिकीर्तन झालं. त्यानंतर तिसरा दिवस अजय महाराज बोंबडे यांचे भारूड झालं. भारूड आवडते सगळेला, हो इथं भारूड आवडते, काल भारूड होतं इथं. आणि त्यानंतर 14 तारखेला कमलपार महाराज गाटे सत्यपाल महाराज यांचे शिष्य हे वाशिम राहणार वाशिम यांचे राष्ट्रीय कीर्तन झालं. त्यानंतर काल खुशाल महाराज हरिभक्त पारायण खुशाल महाराज वैद्य राहणार देवडी नागपूर यांचे भारूड झालं. आणि आज माझा नंबर लागला, आज माझा नंबर लागला. योग आला पाहिजे.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम।
देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम। तुझको कीर्ति न वैभव न रस चाहिए, हमारे राम का तुझको रस चाहिए। तुझको कीर्ति न वैभव न रस चाहिए, राम के नाम का तुझको रस चाहिए। सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत पीने में, सुख मिले ऐसे अमृत पीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम।
जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम। राम रखिया हूँ मैं राम सिमरन करो,
सिमरन करो, राम सिमरन करो.
सिया राम का सदा ही मैं चिंतन करूँ,
सदा चिंतन करो, सदा चिंतन करो.
राम रखिया हूँ मैं राम सिमरन करूँ, राम के नाम का चिंतन. सच आनंद है, सच आनंद है ऐसे जीने में, सच आनंद है ऐसे जीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में, श्री राम जानकी बैठे हैं
मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
शिवाजी महाराज की
बोलो श्री रामचंद्र की.
जय. आता असं शेवटपर्यंत मी तुम्हाला मधात गेअर देत जाईन, तुम्ही गेअर वापरत जा, मी तुम्हाला मधा मधात चार्जिंग देत जाईन. हाव, मी चार्जिंग देत जाईन तुम्हाला. हा खंजरी आहे, तुम्ही ऐकले असेल. मी अशा तिकडे चंद्रपूर जिल्ह्याच्या तिकडे कार्यक्रमाला गेलो आणि कार्यक्रम चालू झाला आणि एक आजी उठली, ते म्हणे असं कुठे कीर्तन असते काय, अभंग म्हणाव म्हणे अभंग. म्या म्हटलं हो, आता अभंग गेला आणि दबंग आला म्हटलं माया. मग आता जर जरासं चोपडं जरासं सळ सळ कर लागते. आता कधी सरकारपर्यंत गॅरंटी आहे काय नाही, म्हणून आम्हाला बाबू कर लागते, जमा लागते आम्हाला, बरोबर कार्यक्रम कर लागते. आता तुम्ही बसले एवढे आले, आप्पा आले, याच्याबद्दल धन्यवाद देतो. ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, खाली बसलेले, उभे राहणारे रे, दारू पिऊन आले, न दारू पिऊन आलेले, पहिल्यांदा येणारे, कोणाला येऊ न देणारे, चपला घेऊन जाणारे, न घेऊन जाणारे, या सगळ्याला धन्यवाद देतो. मी हर कार्यक्रमात एक वाक्य म्हणत असतो, काहीतरी कार्यक्रमातून काहीतरी घेऊन जा, काहीतरी घेऊन जा, काहीतरी घेऊन जा. असंच एका कार्यक्रमात म्हटलं काहीतरी घेऊन जा, काहीतरी घेऊन जा, काहीतरी घेऊन जा.
मग कार्यक्रम झाला आणि मी निघालो, रस्त्यात निघालो तर एक आप्पा भेटले आणि डोक्यावर वजं होतं, पोत्यात काहीतरी होतं. मी त्याला विचारलं, का हो म्हटलं, काय काय कुठं चालले म्हटलं. नाही म्हणे, इकडे कीर्तन ऐकायला आलतो म्हणे, तर चाललो म्हणे घरी. म्हटलं काय घेऊन आलते? नाही घेऊन नाही आलतो म्हणे, घेऊन चाललो म्हणे. मी म्हटलं घेऊन काय चालते? एक पोरगा म्हणे, म्या सांगितलं नाही, मी सोयबा तो बोलणार आहे. एक पोरगा म्हणे लय फाडू फाडू बोल राहिला होता म्हणे, काहीतरी घेऊन जात जा, काहीतरी घेऊन जात जा. सगळ्यापैकी एकच मी हुशार होतो म्हणे, सगळीच्या चपला जमा केल्या म्हणे आणि घेऊन चाललो म्हणे. आता कार्यक्रमातून काय घेऊन जायचं आहे तेही महत्त्वाचं आहे. कार्यक्रमातून काय घेऊन जायचं आहे तेही महत्त्वाचं आहे दादा. हो, एक वाक्य आता घरी घेऊन जा. रामाने सीतेला परत आणलं, ही रामाची ताकद होती. शब्द लक्ष देऊन ऐका. अ बरोबर, गडबड करू नका, गडबड करू नका, नाही तर पाणी अडवण माती अडवण पाणी जिरवा. गावागावात योजनाच बंद झाल्या त्या, माती अडवण पाणी जिरवा. आपल्या मुद्द्यावर या. रामाने सीतेला परत आणलं, ही रामाची ताकद होती. रामाने सीतेला परत आणलं, ही रामाची ताकद होती. पण जशी सीतामाता पवित्र गेली तशी सीतामाता पवित्र आली, ही रावणाची मर्यादा होती. एवढा खराब नव्हता रावण, त्याच्यापेक्षा बेकार औलाद पैदा होला या जमान्यात. रावणाला वरतून लाज वाटत असन, आपल्याहून बेकार अवदाल पहिला होता. अरे दादा, रावणाची सोन्याची लंका होती, सोन्याची, सोन्याची, सोन्याची लंका होती, सोन्याची. आपल्या बोटात 2 ग्रॅमची जरी अंगठी आली तर आपलं बोट सैसै करते. करत तुमच्या इकडचे करते का काय माहित बा, असे सैसै करते. एक बकेट तिथं वाढ आणि एक बकेट इथं वाढ. आता परवा तुमच्या इकडे महाप्रसाद आहे, लोक आज नाही आले उद्या येईल, उद्या नाही आले मग परवा येणारच आहे ते. परवाच आहे ना तुमच्या इकडचा महाप्रसाद? हो, याच्याहून जास्त गर्दी राहणार आहे तुमच्या इथं परवा. जेवढे कार्यक्रमात लोक राहत नाही तेवढे महाप्रसादात लोक राहते. म्हणून समाजाला दिलं पाहिजे की लाखो संत है जग में, बल्कि एक भी नहीं है काम का.
सब स्वार्थों के आसरे डंका बजाते ना, विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ख्याल दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे.
है बजाते नाम का. दे. लाखों संत है जग में, बल्कि एक भी नहीं है काम का. घर
सब स्वार्थों के आसरे डंका बजाते नाम का, विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ख्याल दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे.
लाखों संत है जग में, बल्कि कभी नहीं है काम का, गर पा गए संजोग से मिलती नहीं पाक का. सत्संग जिसको पा गया वो तो जीवन का साफल्य है, अधिकार उनका क्या कहूँ, वो तो शहंशाह के तुल्य है, वो तो शहंशाह के तुल्य है. म्हणून संताची
चलाना हमें नाम, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना,
चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना,
चलाना हमें नाम गुरु का चलाना,
चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना
हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना,
चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना.
इसके लिए खास दुनिया में आए,
इसके लिए खास दुनिया में आए,
इसके लिए खास दुनिया में आए,
इसके लिए खास दुनिया में आए.
तुकड्या के गुरु के, तुकड्या के गुरु के चरण में बिठाना, चलाना हमें नाम गुरु
का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना
हमें नाम गुरु का चलाना.
तुम्ही फुकट कीर्तन ऐकून राहिले, फुकट. तुम्ही फुकट कीर्तन ऐकून राहिले, फुकट. त्याला कीर्तन ऐकायचा पैसा भेटून राहिला, साऊंडवाले कीर्तन ऐकायचा पैसा भेटून राहिला. इकडे कीर्तनही ऐकणं चालू आहे आणि सप्ताह झाल्यावर पैसेही भेटणं चालू आहे. हे 2 in 1 कार्यक्रम लावते, 2 in 1. हो, ऐकणंही होते, साऊंडवालेही होते. तुम्ही असेच बसले आहे, तुम्ही मोकळे बसले आहे. म्हणून दादा परिवर्तन घडलं पाहिजे. मी त्या दिवशी एका पोराला विचारलं, का रे म्हटलं तुला पोहणे येते काय? तो म्हणे नाही महाराज. त्याच्याजवळ कुत्रं बसलं होतं. मी म्हटलं या कुत्र्याला पोहणे येते काय? तो म्हणे हा महाराज. तो मला विचारे महाराज तुम्हाला पोहणे येते काय? म्हटलं हा. कुत्र्याला येते? म्हटलं हा. तुम्हाला येते? म्हटलं हा. कुत्र्याला येते? म्हटलं हा. तुम्हाला येते? म्हटलं हा. मग कुत्र्यात आणि तुमच्यात काय फरक राहिला म्हणे. म्हणून दादा संस्कार टाकायची गरज आहे. एका गुरुजीने, एका मास्तरनं एका विद्यार्थीला विचारलं, त्याला म्हटलं का रे बाबू म्हणे एकावर 5 किती? काय म्हणे एकावर 5 किती? तो म्हणे गुरुजी एकावर 5, खालचा तर मेला असन म्हणे. म्हणून दादा परिवर्तन घडलं पाहिजे.
म्हणून परिवर्तन घडलं पाहिजे. आणि मेल्यावर पोरं आवाज बोलत जा. मेल्यावर काय देते बोलत जा. तुमच्या इकडचे पोरं बोल कोण चालले का तुम्ही? हा,
तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? वो तो चले मुतने को इतने बड़े लोगों से, वो तो चले मुतने को
लोगों से, वो तो चले मुतने को इतने बड़े लोगों से, वो तो चले मुतने को इतने बड़े लोगों से, वो तो चले मुतने को इतने बड़े लोगों से, हो वो तो चले मुतने को इतने बड़े लोगों से, वो तो चले मुतने को, वो तो चले।
मेल्यावर काय देते बोलत जा पोरं. मेल्यावर काय देते? मेल्यावर काय देते?
केस.
केस. मग तुम्ही तुमचे बाप मेल्यावर तुम्ही काय द्याल?
केस.
मग आयुष्यभर बुड्यानं कमावलं काय?
केस.
केसच कमावले. पाहून घे कोणा. तुम्ही बोलत जा. तुमच्यासाठी कार्यक्रम आहे आपला. तरुण पोरं घडले पाहिजे. तरुण पोरं मंदिरात कशासाठी गेले पाहिजे मावशी? कशासाठी गेले पाहिजे मंदिरात? हा, पाय लागले. हा, कोणत्या महाराजचं शिवपुराण ऐकून बेलाचं पान शवातले लावल्यानं पोरगा पास होते त्याच्यासाठी नाही. नाही तर बेलाचं पान पोटाला लावल्यानं गर्भविषी काढला तरी पोरगा होते त्याच्यासाठी नाही. पोरगा कशासाठी गेला पाहिजे मंदिरात? की आपलं गाव हे मंदिर आहे हे समजासाठी पोरगा मंदिरात गेला पाहिजे. हे समजासाठी पोरगा मंदिरात गेला पाहिजे.
जीवा भावाने जव मी पाहिलं, जीवा भावाने जव मी पाहिलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर शोभलं. जीवा भावाने जव मी पाहिलं, जीवा भावाने जव मी पाहिलं, माझं गावाचं मंदिर शोभलं, माझं गावाचं मंदिर शोभलं.
हॅलो.
आजी बस, आजी, आजी.
कांदा मुळा भाजी आजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी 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 माझी, अवघी विठाई
आजी कांदा मुळा भाजी, ओ आजी कांदा मुळा भाजी,
विठाई
माझी माझी अवघी
एवढ्या लोकांना ते आजी सांभाळून नाही राहिली. सुनील किती त्रास देत असो ना तू. नाही तुमच्या इकडची आजी चांगली आहे. आजी जाय आजी, आप्पाचं टेन्शन नको घेजो. आप्पा मस्त बसले असं इथं. इथं ज्याही आजी आले असन आप्पाचं टेन्शन नका घेऊ. आप्पा तिथंच बसले आहे, आप्पा जात नाही कुठं. हा काही काही आजी घेते टेन्शन आप्पाचं, माय बुडा कुठं बसला असन माय. काही काही बाया आले इथं, पण काही काही बायाचं मन घरी आहे. माय म्या आज Paytm ATM मधून 2000 रुपये काढून आणले, ते उशी खाली ठेवले, कोणी येईन तर नाही, कोणी घेईन तर नाही, हे मनात. पण मन असं आहे आपलं, मन लय खतरनाक आहे आपलं. मन म्हणजे मन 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 मनगटात दम असला पाहिजे. मनगटात दम, मनगटात शिवाजी महाराजच्या हातात तलवार होती. शिवाजी महाराजच्या हातात तलवार होती, पण ते नीतीची तलवार होती. नीती नीती असली पाहिजे ना आपल्याजवळ. नीती नीती आपल्या इथं नीती आहे नाही, आता नीती संपली. नीती बरं, नीती समिती नाही, नीती, हा नीती. आणि पोरं घडले पाहिजे, आजकालचे पोरं घडले पाहिजे. अ बोरो अ बोरो, अधिक महिन्यात झाले का तुम्ही? कोण असे सहज करू राहिले? असे नका करून. इथं जे बसले असेल काका, त्याले पोरगा असेल, तुम्ही पोराचा मोबाईल तपासता काय? तपासता का? ते म्हणा आम्ही कायले तपासतो. तपासाव तुम्ही, तपासाव, तपासला पाहिजे पोराचा मोबाईल. कशासाठी तपासला पाहिजे? आपल्या पोराच्या मोबाईलात रोजचं 2 GB net आहे. किती? रोजचं 2 GB net आहे. आणि आपला पोरगा असं काय पाहिजे की रात्री त्याचं 12च्या आधीच नेट संपते. तुम्ही पाहिलं पाहिजे ना, आपल्या पोराचा मोबाईल चेक केला पाहिजे. आणि त्याच्यात जर काही चुकीचं असन, त्याच्यात जर काही चुकीचं असन तर बापाने एवढं बजावं एवढं बजारावं तुटलं तर चलीन, आपलंच होय, आपलंच म्हणजे तुमचंच होय. टेन्शन नाही घ्यायचं, बजाड आणायचं पण पाहिजे. मारायचा अधिकार त्याच बापाले, ते सतकली नसन. नाही तर बापानं पोराचा मोबाईल तपासला आणि तिच्या चुकीचं अडलं, बापानं बजाड आणलं, पण चुकून पोरानं बापाचा मोबाईल हाती घ्या आणि त्याच्यात चुकीचं नसा, नाही तर राहिला पोरगा जागेवर. पहिले बापच सुख करता दुःख हरता.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी कृपा सावरांची सुंदर गौराची कंठ मान गंगा फळाची. जय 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 मंगल.
आपला कार्यक्रम व्हायचा आहे, आरती एवढ्या लवकर नका करू, आपला कार्यक्रम व्हायचा आहे. हा, आणि ज्यापासून सैराट रिलीज झाला.